हाय मित्रांनो, आजच्या व्हिडिओत तुमचं स्वागत आहे. तर आजची व्हिडिओ होणार आहे ती म्हणजे मार्बलची डिझाईन. तर फोटो फ्रेमला किंवा दरवाजाच्या फ्रेमला कशी डिझाईन पाडायची तुम्हाला दाखवते. बघा, ही डिझाईन आहे, ही तुम्हाला दिसत आहे ही समोरची. ही डिझाईन कशा कशा प्रकारे बनवायची ते तुम्हाला दाखवतो. तर चला बघूया आपण आता कशी डिझाईन बनवायची. बघा, तर आता आपल्या ते ज्या डिझाईन काढायची आहे त्यासाठी बघा दोन मार्बल लागणार आहेत. एक बघा, हा एक कलरचा आहे केसरी आणि एक व्हाईट कलरचे दोन मार्बल आहेत. तुम्हाला किती पाहिजे तेवढे तुम्ही मार्बल तुम्ही घेऊ शकता. तर आपल्याला आता किती डिझाईन काढायची ते बघा, पट्ट्या काढण्यासाठी पहिले लावून घ्यायचा. बघ, 3वर मी आता 3.25वर लावलेला आहे पट्टा. व्यवस्थित फिटिंग करून घ्यायचा आणि तुम्हाला पाहिजे तेवढा तुम्ही करू शकता. पट्टी 1ची, 2ची, 3ची त्याप्रमाणे पट्टी लावून घ्यायची आणि व्यवस्थित सरळ एकदम मशीनने कापून घ्यायचा, व्यवस्थित टेकवायचं त्याला आणि अशी एकदम सरळ मशीन चालवायची. असं लावून घ्यायचा आणि हा पुढं जायला नाही पाहिजे म्हणून आपण एक चूक मारायची. बघा, इथं चूक मारते मी, व्यवस्थित चूक मारायची. मित्रांनो, हे बघा, ह्या पट्ट्या आपल्या सर्व काढून झालेल्या आहेत. आता पूर्ण धुवून घ्यायच्या, साफ स्वच्छ व्यवस्थित धुवून घ्यायच्या. हे बघा, ह्या व्यवस्थित आता उन्हात सुकत लावायच्या आणि सुकल्यानंतर आपल्याला त्या चिटकवायच्या आहेत. व्यवस्थित उन्हात सुकत ठेवायच्या.
तर आपल्याला ह्या आता पट्ट्या चिटकवायच्या आहेत ठिया बनवायच्या. त्यासाठी हे बघा, हा एरल टाईटचे दोन डबे आहेत, हे दिसत आहेत तुम्हाला. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. बघा, मी ह्याच्यात मिक्स केले टाकलेले आहेत. व्यवस्थित दोन्ही सेम टाकून मिक्स करून घ्यायचे आणि मग त्या पट्ट्यांना लावून व्यवस्थित असे चिटकवायचे. हे बघा, ह्यांना बॉन्टाईट एरल टाईट लावून झालेलं आहे. आता ते व्यवस्थित चिटकवायचे आपल्याला. हे बघा, पहिली मी इथं ठेवत आहे. तुम्हाला जेवढी क्रॉस पाहिजे तेवढी तुम्ही लावू शकता. बघा, मी आता ही एवढी क्रॉस घेतोय.
ह्या पद्धतीने असे सर्व पट्ट्या चिटकवून घ्यायच्या व्यवस्थित. ह्या अशा पट्ट्या चिटकवून झाल्यानंतर ओल्या असतानाच आपण चेक करायच्या. ह्या सारख्या सरळ रेषेत आल्या पाहिजे. हे बघा, मग दिसत आहे बघा काय काय पाठी पुढे आहेत, यांना व्यवस्थित रेषेत करून घ्यायच्या सर्व. ह्या पाठी पुढं आल्या ना पाहिजे, सारख्या रेषेत आले पाहिजे ह्या सरळ एकदम स्ट्रेट, जेणेकरून तुम्हाला क्रॉस करायचे असेल तर एकदम व्यवस्थित क्रॉस येतील.
बघा मित्रांनो, बघा हा असा आपला ठिया तयार झालेला आहे, तुम्हाला दिसत आहे. आता हा आपल्याला 1 इंच अर्धा इंच कापायचे, हे आपल्याला तुम्हाला किती पाहिजे ते पट्टी कापायची. बघा मी हा पट्टा लावलेला आहे, तुम्हाला दिसत आहे. हा बघा, हा मी लावलेला आहे 3.25वर, सेम लावून घ्यायचा 3.25वर. हा बघा दिसत आहे, आणि व्यवस्थित कटिंग करायचा.
हे बघा मित्रांनो, हे आपल्या सर्व तयार झालेले आहेत डिझाईन. बघा कशी दिसते एकदम व्यवस्थित. अशा प्रकारे डिझाईन सर्व कटिंग करून डिझाईन काढायची. ह्या मित्रांनो, हे बघा ही एक डिझाईन आहे. तर आपल्याला तुम्हाला दुसरी डिझाईन करायची असेल तर दुसरीसुद्धा आपण करू शकतो ह्याच पट्टीमध्ये. ही बघा, हीच पट्टी उलटी फिरवायची. ही बघा, ही अशा प्रकारे लावायची डिझाईन व्यवस्थित. ही बघा, ही एक बाणाची डिझाईन होते, असे दोन साईडला असा बाण चालला आहे, अशी डिझाईन होते ही. अशी पण तुम्ही डिझाईन करू शकता.
मित्रांनो, जर आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला परत मिळू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. बाय.